आगमन झालेलं आहे, तरी सर्व नागरिकांनी ताबडतोब शारदा ज्वेलर्स इथं राष्ट्रध्वज जवळ उपस्थित राहावे. तरी सर्व मंडळींनी, सर्व नागरिकांनी राष्ट्रध्वज जवळ उपस्थित राहावे.
एक साथ ध्वज लहराएंगे, ध्वज लहराओ. एक साथ ध्वज को सलामी देके राष्ट्रगीत शुरू करेंगे. राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य.
मगरमच्छ है वो कब का हमारी इस मार्केट को खा डालते थे.
70 म्हणजे सुमारे 53 वर्ष होऊन गेले, पण या भाजी मार्केटकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. लक्ष दिलं याच्यासाठीच की हे भाजी मार्केट गिळंकृत करण्यासाठी, याची सुधारणा किंवा मेंटेनन्स करण्यासाठी कोणी लक्ष देत नाही. नगरपालिका आपल्याकडनं भाडं घेते पण त्याची मेंटेनन्स करत नाही. तर मी आताच अभिजितशी बोललो की त्याला एक पत्र द्यायला सांगितलंय, ह्या भाजी मार्केटची पुनर्बांधणी लवकरात लवकर सुरू केली पाहिजे, जेणेकरून आमचे जे काही व्यापारी आहेत, मग तो छोट्यात छोटा व्यापारी का असेना, त्याला या भाजी मार्केटमध्ये स्वतःच्या मालकीचं दुकान मिळणार अशी मी त्याला ग्वाही देतो. आणि परत एकदा आपल्या सर्व व्यापाऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या अंबरनाथ शहर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि जनरल सेक्रेटरी युसुफभाई यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या आठवड्यामध्ये एक नगरपालिकेमध्ये एक मीटिंग लावली जाईल आणि त्या ठिकाणी या नगरपालिकेच्या ह्या भाजी मार्केटची पुनर्बांधणीसाठी, छत्रपती शिवाजी भाजी मार्केटची पुनर्बांधणी करण्यासाठी त्यांच्याकडे आग्रह धरला जाईल. हे काम आदरणीय कांजीसेठ, युसुफभाई आणि अभिजित करंजुले पाटील यांच्या आधिपत्याखाली केलं जाईल आणि त्याचे लवकरात लवकर रिझल्ट आपण तुम्हाला देऊ अशी मी ग्वाही देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.